मित्रांनो, आई आणि बाळ यांचं नातं हे जगातलं सर्वात पवित्र, सर्वात प्रेमळ नातं आहे. आई म्हणजे बाळासाठी संपूर्ण विश्व असतं. त्याचं रक्षण, त्याची काळजी, त्याचं हसू, त्याची झोप, सगळं काही आईच्या प्रेमात सामावलेलं असतं. पण तुम्हाला माहिती आहे का की हेच विश्व कधी कधी बाळासाठी सर्वात मोठा धोका बनतं? ऐकून धक्का बसेल, पण खरं आहे. अनेकदा आई नकळत अशी एक चूक करते जी बाळाच्या निरागस आयुष्याला धोक्यात टाकू शकते. बाहेरून सगळं अगदी सामान्य दिसतं. आई बाळाच्या जवळ आहे, त्याला दूध पाजते आहे, त्याला झोपवत आहे. पण या सगळ्यातही एक नकळत चूक घडते जी बाळाच्या आरोग्यावर हळूहळू प्रहार करत असते. मित्रांनो, ही चूक नेमकी कोणती, ही चूक इतकी गंभीर का आहे आणि ती बाळाच्या जीवनावर कशी कायमची छाप सोडते, हे आपण आजच्या या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा आणि जर चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नंबर 1, धोकादायक सवय. आई बाळाला कुशीत घेऊन दूध पाजत असताना किंवा त्याला झोपवत असताना हातात घेतलेला फोन ही केवळ एक साधी गोष्ट नाही. सोशल मीडियावर स्क्रोल करणं, मेसेजेसला रिप्लाय देणं, व्हिडिओ पाहणं किंवा वेळ घालवण्यासाठी फोन वापरणं हे आईला सामान्य वाटतं. पण या छोट्याशा सवयीमुळे बाळाच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. मोबाईलमधून सतत सूक्ष्म रेडिएशन आणि उष्णता बाहेर पडत असते. प्रौढ व्यक्तीचं शरीर याला काही प्रमाणात तोंड देऊ शकतं, पण लहान बाळ अजून विकसित होत असतात. त्यांच्या मेंदूच्या पेशी, हाडं, स्नायू आणि रोगप्रतिकारक शक्ती ही नाजूक अवस्थेत असते. त्यामुळे मोबाईलच्या किरणांचा थेट परिणाम त्यांच्या शरीरावर होतो. या परिणामांचं गांभीर्य समजून घेणं प्रत्येक आईसाठी आवश्यक आहे. वैज्ञानिक संशोधनात असं स्पष्ट झालं आहे की मोबाईलच्या रेडिएशनमुळे दीर्घकाळात कॅन्सरसारख्या गंभीर आजाराचा धोका वाढतो. लहान वयात शरीरावर सतत असे किरणे पडले तर त्याचा प्रभाव अधिक तीव्र होतो, कारण शरीर अजून परिपक्व झालेलं नसतं. त्यामुळे आईला वाटतं की ती बाळाच्या जवळ आहे आणि त्याची काळजी घेत आहे, पण प्रत्यक्षात तिच्याच नकळत ती बाळाला धोक्याच्या सावटाखाली आणत असते. ही सवय केवळ एक छोटासा गैरसोयीचा मुद्दा नाही, तर बाळाच्या भविष्यासाठी घातक ठरू शकणारा धोका आहे. नंबर 2, रेडिएशन बाळासाठी धोकादायक का आहे? मोबाईल फोनमधून निघणारं रेडिएशन ही डोळ्यांना दिसणारी गोष्ट नसली तरी त्याचा प्रभाव अतिशय घातक असतो. प्रौढ व्यक्तींचं शरीर तुलनेने मजबूत असल्याने काही प्रमाणात या किरणांचा प्रतिकार करू शकतं, पण लहान बाळांचं शरीर अजून पूर्ण विकसित झालेलं नसतं. त्यांची त्वचा पातळ, हाडं मऊ आणि मेंदू सतत वाढत असतो. त्यामुळे त्यांच्यावर रेडिएशनचा परिणाम अधिक गंभीर होतो. संशोधनात हे स्पष्ट झालं आहे की बाळांच्या शरीरात हे किरण प्रौढांच्या तुलनेत 2 ते 3 पट अधिक प्रमाणात प्रवेश करतात. म्हणजेच जितका वेळ बाळ आईच्या जवळ असताना फोनच्या संपर्कात राहतो तितका जास्त धोका त्याला निर्माण होतो. बाळाच्या मेंदूतील पेशी सतत वाढत आणि नवीन संबंध म्हणजेच कनेक्शन्स तयार करत असतात. या नाजूक प्रक्रियेदरम्यान जर रेडिएशनचा सतत मारा झाला तर पेशींची वाढ विस्कळीत होऊ शकते. यामुळे बाळाच्या शिकण्याच्या क्षमतेवर परिणाम होतो, लक्ष केंद्रित करण्याची ताकद कमी होते आणि झोपेमध्ये अडथळे निर्माण होतात. इतकंच नव्हे तर रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होऊन आजार पटकन होऊ शकतात. दीर्घकाळात हा धोका आणखी वाढतो आणि काही वेळा कॅन्सरसारख्या गंभीर आजारांचा धोका निर्माण होतो. त्यामुळे आईने ही सवय हलक्यात घेऊ नये, कारण छोट्या क्षणांचा निष्काळजीपणा बाळाच्या भविष्यासाठी मोठं संकट ठरू शकतं.
नंबर 3, पहिल्या 2 वर्षांची विशेष काळजी. बाळाचा शारीरिक आणि मानसिक विकास जीवनातील पहिल्या 2 वर्षांत सर्वाधिक वेगाने होत असतो. या नाजूक काळात आईने बाळाला सुरक्षित, शांत आणि नैसर्गिक वातावरण देणं अत्यंत आवश्यक असतं. बाळ आईच्या चेहऱ्याकडे पाहून तिच्या भावभावनांचा अर्थ समजून घेतो, तिच्या आवाजाकडे लक्ष देऊन शब्द शिक्षणाचं पहिलं पाऊल उचलतो आणि तिच्या स्पर्शातून स्नेह, सुरक्षितता आणि आत्मविश्वास शिकतो. हाच त्याचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा शाळेचा अनुभव असतो, जिथे त्याचे मन, मेंदू आणि भावना घडत जातात. पण जर आई या काळात सतत फोनमध्ये व्यस्त असेल, सोशल मीडियावर किंवा मेसेजेसमध्ये गुंतलेली असेल, तर बाळाला आवश्यक डोळ्यांचा संपर्क, संवाद आणि भावनिक आधार मिळत नाही. त्याचा परिणाम बाळाच्या मानसिक विकासावर थेट होतो. भावनांची जाण कमी होते, सामाजिक कौशल्यांचा विकास मंदावतो आणि भावनिक सुरक्षिततेची भावना हरवते. या काळात छोट्या क्षणांचीही कमी महत्त्वाची ठरते, कारण हे बाळाच्या आयुष्याचा पाया घालणारे वर्ष असतात. म्हणूनच पहिल्या 2 वर्षांत आईने बाळाजवळ फोन पूर्णपणे टाळावा आणि त्याला सतत प्रेम, संवाद आणि लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचा शारीरिक, मानसिक आणि भावनिक विकास सुरळीत आणि स्थिर राहील. नंबर 4, भविष्यातील गंभीर धोके. लहान वयातच सतत रेडिएशनच्या संपर्कात आलेल्या मुलांमध्ये भविष्यात अनेक गंभीर आजार दिसून येतात. यामध्ये मेंदूचा कॅन्सर, हार्मोनल समस्या, रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे, झोपेचे विकार आणि वर्तणुकीशी संबंधित अनेक समस्या दिसतात. मुलं मोठी झाल्यावर त्यांच्यात चिडचिडेपणा, राग, एकाग्रतेचा अभाव आणि शिकण्यात अडचणी दिसू शकतात. ही लक्षणं पाहून आई-वडील गोंधळतात, पण मूळ कारण हे लहान वयात झालेलं रेडिएशन एक्सपोजर असू शकतं. म्हणजेच आईच्या एका चुकीच्या सवयीमुळे बाळाचं आयुष्यभराचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. नंबर 5, आईसाठी होणारे धोके. मित्रांनो, ही सवय केवळ बाळासाठीच नाही तर आईसाठीही धोकादायक आहे. स्तनपान करताना आईच्या शरीराला विश्रांतीची गरज असते, पण फोन वापरल्यामुळे मेंदू सतत सक्रिय राहतो. त्यामुळे झोपेची कमतरता जाणवते, हार्मोनल असंतुलन होतं, डोळ्यांचे त्रास निर्माण होतात आणि मानसिक चिडचिड वाढते. काही वेळा आईमध्ये डिप्रेशन किंवा थकवा वाढण्याची शक्यता असते. आईचं आरोग्य बिघडल्यावर त्याचा परिणाम थेट बाळावर होतो. म्हणजेच हा धोका दोघांसाठी समान आहे. नंबर 6, उपाय आणि योग्य सवयी. मित्रांनो, उपाय अगदी सोपे आहेत आणि सहज पाळता येऊ शकतात. बाळाजवळ असताना फोन पूर्णपणे दूर ठेवा. बाळाला दूध पाजताना, झोपवत असताना किंवा त्याच्याशी खेळताना फक्त त्याच्यावर लक्ष केंद्रित करा. जर मोबाईल वापरण्याची अत्यावश्यक गरज असेल तर बाळापासून दूर जाऊन तो वापरा, जेणेकरून रेडिएशन आणि व्यत्यय बाळावर परिणाम करू नये. घरातील इतर सदस्यांनाही सांगणं महत्त्वाचं आहे की बाळाच्या खोलीत फोन वापरू नका. झोपवताना शांत अंगाई गीत, हलकं संगीत किंवा आईचा आवाज हा फोनपेक्षा कितीतरी पटीने बाळासाठी फायदेशीर ठरतो. तसेच आईने स्वतःलाही आराम देणं आवश्यक आहे, कारण निरोगी आणि ताजेतवानी आई म्हणजेच निरोगी बाळ. मित्रांनो, आईचं बाळावरचं प्रेम हे अमूल्य आहे, पण प्रेमासोबत थोडं भान आणि काळजी ठेवणं तितकंच गरजेचं आहे. मोबाईल आजकालची गरज आहे, पण त्याचा चुकीचा वापर लहान बाळासाठी गंभीर धोका ठरतो. चला तर मग आजपासूनच आपण ठरवूया, बाळाजवळ फोन नाही, फक्त प्रेम, स्पर्श आणि काळजी हवी. कारण बाळाचं आरोग्य, त्याचं हसू आणि आनंद यापेक्षा मोठं सुख या जगात काहीच नाही. या साध्या पण प्रभावी उपायांमुळे आपण बाळाला सुरक्षित, निरोगी आणि प्रेमळ वातावरण देऊ शकतो, जे त्याच्या आयुष्याचा पाया ठरते. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार. तेव्हा अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.